कळसूबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काली कळसू नावाची कोल्याची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की ती केर काढणे व भांडी घासणे सोडून इतर कामे करील. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले होते. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे कळसू चिडून डोंगरावर राहू लागली. तिला बऱ्याचपैकी औषध वनस्पतींबद्दल ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावातील लोकांनी तिची ओळख म्हणून त्या शिखराला तिचे नाव दिले आणि तिची आठवण म्हणून शिखरावर एक छोटे मंदिर बांधले.
जय शिवराय, राधे राधे. कसे सर्वजण, मजेत ना? फिरताना फिरायलाच पाहिजे. सर्वांचं आपले स्वागत आहे मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये. आप आज आपण ट्रेक करणार आहोत. खूप दिवसातून आपण हा ट्रेक करणार आहोत, कारण आपली सध्या फिजिकल कंडिशन ठीक नव्हती, त्यामुळे आपण ट्रेक बंद केलेले. आता आपण सध्या नीट झालो आहोत, त्यामुळे आपण परत ट्रेक चालू करत आहोत. आणि आपली फिजिकल लेवल सांभाळण्यासाठी आपण सध्या कठीण ट्रेक करणार आहोत. आपण कळसुबाई आणि रतनगड इथे जाणार आहोत. तर आपण कळसुबाईला स्टे करणार आहोत. तर आपले मित्र थोड्या वेळात येतील. मित्र आले का आपण ट्रेकला सुरू करू. चला मग भेटूया पुढे. कसा आपला प्रवास होतो ते तुम्हाला मी दाखवतो, सोबत राहा.
तब्बल अर्धा पाऊण तास आम्हाला वाट बघायला लावणारे आमचे महारथी मिस्टर गजभरण सत्यम आलेले आहेत. आता आपण थेट निघणार. गावाकडच्या गोष्टी बघा, आपल्याला ते खूप उचित दिसायला भेटतो असं आमच्या गावात तर होत नाही.
साडेचार वाजता, चार वाजता निघालेलो घरून, साडे दहा वाजलेत. आम्ही कळसुबाईच्या पायथ्याशी होत, म्हणजे जिद्दरवाडी गाव, जिद्दरवाडी जवळच. आणि इथनं ट्रेकाला ना बहुतेक नाही तर तीन चार तास लागतील. आणि आपला पाय जखम आहे तर आपल्याला खूप टाईम लागणार, त्यात काही वांधा नाही. तर बघू. आणि इथं पार्किंगचं आहे ना तीस रुपये घेतात. जर तुम्ही गाडी वस्तीला ठेवली तर शंभर रुपये एक्स्ट्रा नाईटचं, जसे एकशे तीस रुपये, मग तसं तीनशे नव्वद आमचे झाले तीन गाड्यांचे. मग व्ह्यू बघा तुम्ही, समोरच तुम्हाला दाखवतो. समोर समोरच समोरच सुलक आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आम्ही लगेच ट्रेकला निघू. सामान मग आम्ही ठेवला, मगाशी तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये. अर्धा सामान इथंच ठेवू उद्यासाठी, कारण रतनगड करायचं त्यामुळं. आणि अर्धाच कॅरी करू, थकवा नको यायला म्हणून. पाण्याच्या बॉटल, जेवण, पेन घेऊन जाऊ, बाकी बाकी इथंच ठेवू. चला भेटू पुढे. जाता जाता तुम्हाला दाखवतो प्रवास. व्ह्यू बघा तुम्ही, समोर व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो.
लहानपणापासून आपण शाळेत ऐकत आलेलो होतो महाराष्ट्रातील उंच शिखर म्हणजेच कळसुबाई. कळसुबाई शिखरची उंची समुद्र सपाटीपासून सोळाशे शेहेचाळीस मीटर आहे, तर पायथ्याच्या बारी गावातून याची उंची अंदाजे नऊशे मीटर आहे. यातील अर्धा उंचीपर्यंत गावकऱ्यांनी पायरीची शेती केलेली आहे. कठीण कातळ टप्प्यावर शिड्या बसवल्या आहेत, त्यामुळे तीन ते चार तासात कळसुबाई शिखर चढणे सहज शक्य आहे. कळसुबाई
आमची गँग, आमची गँग, आमची जाडभर गँग.
हो, झाडावर गँग.
गावातून ते डोंगरापर्यंतचा परिसर भात शेती लागवडीचा आहे. बांधावरून चालताना सोनेरी फुलं बघून मन भरून येतो.
येऊन दहा मिनिटं झाली फक्त आम्हाला. बघा, दहा मिनिटं पण झाली ना येऊन. कसल्या पासपोर्ट होता त्याच्या. हे पण लगेच दमलंय आणि कारण येतं बॅग जड आहे. गजभर काय मग कसं वाटतं एवढं चढून? हा
काय चढून तुम्ही ती बॅग घेतली, ती मी स्टार्टिंगला घेतली बॅग.
ए शाय शहाण्या, बिना बिना बॅगेचा कसं वाटतं तुम्हाला?
हा, तर जरा बरं वाटतंय, खांद्याला आधार भेटला सारखं जरा झालंय मोकळपणा.
हा जाम दम खाताल तुम्ही बिना बॅगेचं पण.
नाही नाही, तीन राऊंड होताच आमचे.
मग <laughs> चला, खूप दमलोच. या आराम करून काय बॅग नाही घेतली. बघा बिना बॅगेचं चढतोय, माझा एकट्याचा घाम निघतोय. कसं चाललंय बघा. ए दली काय सुधारणार नाही. आणि आम्हाला शिड्या लागलेल्या आहेत.
इथून ड्रोन उडा ना.
शिड्या मार्गे आम्ही आलेलो होतो आणि आम्ही बॅग चेंज केलेली बॅग. खूप दम निघला माझा, त्यामुळं आमच्या मी गजबर यांनी बॅग घेतलेली आहे. बा माझे मित्र बघा आम्हाला जाऊन देत नाही, आम्हाला इथं थाटकून ठेवलेलं आहे. मला वाटतं काय त्यांना द्यायला लागेल, तेव्हाच वर जाऊन देतील.
जाम जाम बॅगेवर चढतोय.
शेटचा जाऊन दे गेलं बाबा. आता आम्ही जातोय, चला भेटू पुढे. शिड्या मार्गे असं सावध राहायचं बघा, येऊन देत नाही आम्हाला. तर बघितलं मी काय केलं, मी व्हिडिओ टाकतोच माझी. माझं पटकन पटकन येत असतं बघा. हे बघा बघा
ऍक्च्युली पिकले अशी
दावा का माझ्याकडून तुला हा
जाडून खा.
का मजा कर. शोधून शोधून खातोय बाबा, एक एक दाणं खातोय.
कसं बसलं आमचं शेट दमून सगळे. याच्यावर एकटाच किंग आहे आमच्यात. आम्ही गावाकडची माणसं, आम्ही फायनली बघू शकता शंभर मीटर बघतोय बघा. आम्ही वरती आलेलो आहोत अखंड सहा तासाचा प्रयत्न करून. तुम्ही मागेच पाहू शकता व्ह्यू कसला खतरनाक आहे. आम्ही आता मी इथे स्टे करणार. थोडं ड्रोन शूट पण घेतलेलं आहे, मग दाखवतोच आम्ही ड्रोन शूट नंतर. चला मग थोडं आता आम्ही काय माहिती आहे सनसेट का सनराईज आहे, सनसेट बघणार आम्ही आता. नंतर मग टेंटसाठी जागा शोधणार आणि मग स- उद्या सकाळी सनराईज बघून घरी जाणार. चला भेटू पुढे. सनसेट बघून झालेलं आहे. आता आम्ही टेंट बांधू. टेंटची जागा निवडलेली पण तिथं कोणतरी तायना करून टाकली, त्यामुळे आता दुसरी जागा शोधायला लागेल. चला मग भेटूया पुढे. टेंट लावतो, तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे टेंट लावलं ते. चला भेटूया पुढे. ही आमची मॅगी, हे आमचं सुकट जेवण, आमचं गजबर शेठ, प्रणय शेठ.
चला भावानो, आमचं सर्व झालेलं आहे ट्रेक कंप्लीट. आता थोडा आम्ही सकाळचा नाश्ता करू.
माझ्या बॅग मध्ये असेल बघ.
खूप कडक व्ह्यू होता. तर तुम्हाला यायचं तर तुम्ही रात्रीचा ट्रेक करा, कारण ऊन दिवसा खूप ऊन लागतं इथं, खूप चढाई आहे. त्यामुळे पाणी जास्त कॅरी करा, लिंबू पाणी आणि खाण्याचं पण घेऊन या. वरती नाश्ता चालू आहे. आम्ही रतनगडसाठी जात आहोत. थोडा इथून लाईन आहे ही बघा, खाली उतरण्यासाठी लाईन सकाळची.